खरं मी कुणाचं चॅनल बघतच नसते. माझा हा स्वभाव आहे की जी माणसं आवडत नाही ना आपल्याला, ज्या माणसांचे विचार पटत नाही ना, त्यांना बघायचं नाही. आणि जी आपल्या लेवलची नाहीत ना त्यांना तर अजिबात अजिबातच बघायचं नाही आणि भावही द्यायचा नाही, असं ठरवलेलं होतं. आणि म्हणून मी बघतही नव्हते. मी माझ्या कामात व्यस्त होते, मी माझ्या वेगळ्या टेन्शनमध्ये असल्या कारणाने मी बघितलंच नाही. पण आत्ता अनावधानाने त्या संजीची बरं का, ती हलवावे आणि आणखी एक सरनेम तिचं वेगळं एक राणे, बापाकडचं तर वेगळंच आहे बरं का, पण हलवावे कुणाचं आहे ना ते मी आज तुम्हाला सांगते. मला बोलायचं नव्हतं पण सत्य समाजाला कळलं पाहिजेत ना. संगीता वानखेडे कधीच ख खोटं बोलत नाही. मला खोटं बोलण्याची गरज नाही. खोटं बोलण्याची ना संजय तुला गरज आहे. तुला बरं तुलाही गरज नाही, पण तुला आहे ना माहिती नाही आहे, तुला आजार येतो, तुला आहे ना खुजली करायचा आजार आहे, खुजली मास्तर येतो बरं का. बरं धमक तुझ्यात काहीच नाही, फुसका बार तुझा, तुझा पूर्णपणे फुसका बार, तुझ्यात काय अक्कल ना, तुझ्या डोक्यात आहे ना कांदे बटाटे पण नाही आहे, वेगळंच भरलेलं आहे काहीतरी. अक्कल हा अक्कल शून्य बाई आहे तू. अकलीचा आणि तुझा कुठंच तपास नाहीये. तू काय करती ना, तुझ्या डोक्यात फक्त पैसा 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 पैसा, कुठून येईल कुठून येईल कुठे येईल, कसा येईल कसा येईल, कसा कमवू, फुकट येऊ दे, कसा पण येऊ दे, येऊ दे येऊ दे येऊ दे, पण पैसा येऊ दे. पैशासाठी तू नवऱ्याला घराच्या बाहेर काढलं, तुझ्या तोंडाने सांगितलं होतं तू की माझा काम करत नव्हता माझा नवरा. ज्या दिवशी तू माझ्या घरी आली होती ना त्या दिवशी तू सांगितलं होतं माझ्या नवऱ्याला मी घरातून बाहेर हाकलून दिलं होतं का तर तो काम करत नव्हता, हे तुझ्या तोंडाने सांगितलं होतं तू. तुझं रेकॉर्डिंग सुद्धा माझ्याकडं आहे, तू काय काय बोललेली ते, ठीक आहे. त्याच्यानंतर तू सांगितलं होतं काय, हां तू काय, तुझी नोकरी जी ती कुणाची संजय, कुणाची आहे? अगं तू नाक लावून कुणाला बोलतीये? तू काय टाकलंय आता की मी करिश्मीला घाबरते? मी अगं मी ना फक्त देवाला घाबरते बरं का, जगात मी कुणालाच घाबरत नाही. कोण? आणि हे त्या करिश्मीलाही माहिती आहे बरं का. बरं हां, आता करिश्मीचा आणि माझा विषयच नाही काय, जो होता तो सोशल मीडियावरचाच. पहिलं ती चुकली होती, त्याच्यानंतर मी तिच्यावर केस केली, नंतर ती पोलीस स्टेशनला आली, तिने स्वतः माफी मागितली, त्यावेळेला तिने मला मदत मागितली, मी तिला मदत केली. किरण्या तिला त्रास देत होता, किरण्या पळून गेला माझ्यामुळं, हे तिच्या तोंडाने सुद्धा ती सांगेल. हां, तिला जर त्याची जाणीव असेल ना तिच्या तोंडाने सांगेल. त्याच्यानंतर ती परत चुकली, मी विषय सोडून दिला. तुला तू काय करायचं ते कर, मी विषय सोडून दिला, मी परत विषय घेतला नाही. काय झालं माहिती का, तिच्या तिकडं ते वाद चालू झाले का, तुझ्या गांडीला लई खुजली संजय, तुला डॉलर, तुझ्या रेकॉर्डिंग आहे तुझ्या सगळ्या ऐकवणार मी आता पब्लिकला की तू व्ह्यूजसाठी किती मरून जाती. होय.
ऐ ती ना ती ओ नाशिकची ती म्हातारी, ती ना मला बघ कशी बोलती संगीता, बघ ती मला म्हणती तू बोलू नको, बघ तिने मला मेसेज टाकला संगीता, बघ ती कशी म्हणती मला, आणि मी घेणार बाई, हा माझं वाढायला लागलं तर मी का नको का नको घेऊ, मी घेणार, माझे व्ह्यूज वाढायला लागले. अगं तू दलिंदर बाई, कळलं ना, तू एक नंबरची दलिंदर बाई, एक नंबरची भिकार भंगार बाई. तुझं नाव सुद्धा घेऊ नये, माणसाचा दिवस चांगला जाणार नाही तुझं जर नाव घेतलं तर. इतकी बेकार बाई आहे तू. जशी तू माझ्या घरात आली ना तशी दलिंद्री लागलेली आहे मला. माझं सगळं व्यवस्थित चालू होतं, तू माझ्या घरात आली ना माझं सगळं वाटोळं करून गेली. इतकी पांढऱ्या पायाची बाई आहे तू. आता ही का पांढऱ्या पायाची आहे ना तुम्हाला सांगते मी, हिच्या तोंडाने सांगितलं बरं का, हे मला नाही माहिती बाई, हिच्या तोंडाने सांगितलं. माणूस खाऊन खाऊन किती खाणार मला सांगा, तुम्ही काय खाणार? ही माणसं खाणारी बाई आहे, माहिती आहे तुम्हाला? माणसं खाणारी बाई, तुला लाज आहे का गं? तू कोण्या तोंडाने बोलतीये? आ कोण्या तोंडाने बोलतीये तू? हिचा हिचं लग्न ठरलं होतं बरं का, हिच्या आत्याच्या मुलाशी का मामाच्या मुलाशी हिचं लग्न ठरलेलं होतं. हिचं लग्न ठरल्यानंतर त्या माणसाला गव जिल्हा परिषदेमध्ये नोकरी होती, शिक्षक होता तो. हिच्या तोंडाने हिने सांगितलेलं मला. त्याचा अपघात झाला. हिच्यासोबत फक्त काय झाला होता, साखरपुडा झाला होता त्याचा, आणि त्याचा अपघात झाला. अपघात झाल्यानंतर तो माणूस आहे ना जाग्यावर होता, कितीतरी महिने जाग्यावर होता. हिच्यासोबत साखरपुडा झाला आणि त्याचा अपघात झाला. लक्षात येतं का तुमचं? म्हणजे ही किती दळभद्री बाई आहे, ही किती दलिंदर बाई आहे, विचार करा. एखाद्या किती दलिंदर असू शकतं, किती दलिंदर असू शकतं एखादा माणूस. हिचा साखरपुडा झाला आणि त्या माणसाचा अपघात झाला, त्याचा ऍक्सिडेंट झाला, तो मा तो माणूस कितीतरी दिवस आहे ना बेड याच्यावर हॉस्पिटलमध्ये पडून होता. त्याच्यानंतर हिच्या बापाने त्याला इमोशनल करून करून आहे ना त्याच्याकडनं स्टॅम्प पेपरवर लिहून घेतलं. त्या काळात स्टॅम्प पेपर चालायचा की माझी नोकरीचा बापाने की माझ्या पुरुषी आता कोण लग्न करणार आहे, माझ्या पुरुषी आता कुणी लग्न करणार नाही, आता माझी पोरगी तशीच पडून राहील, आता माझी पोरगी कशाच्या भरोश्यावर जगन. मग त्या शिक्षकाने काय केलं, स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं, हिच्या बापाने लिहून घेतलं त्याच्याकडनं की माझ्या माझी नोकरी तिला देण्यात यावी किंवा माझ्या हिश्श्यावर काय येईल, म्हणजे त्या काळातला काय पैसा असेल किंवा काय, तर तो तिला देण्यात यावा माझ्यानंतर. हे लिहून घेतलं तिच्या बापाने. बघा हिला तोंड आहे काही माझ्यावर बोलतीये, तोंड आहे, मी लय गप होते, पण तुझ्या गांडीतला किडा मरत नाही ना संजय, तुला एक नाही लागत चढायला, तुला आहे ना चार पाच जण एका वेळेला लागतात अगं. त्याच्यामुळे ना आता तुझा तुझा धिंगाणाच घालणार मी, एवढं लक्षात ठेव. माझा लय जीव तळतळ. मी ना खरं सांगते तुम्हाला, मी रात्रीपासून म्हणजे मी सकाळी सुद्धा जाऊन आलेली आहे, मी ब्रह्मकुमारी जॉईन केलेली आहे. आज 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 आहे ना हा शेवट असणार आता तुम्हाला सांगते हा व्हिडिओ, याच्यानंतर मला नाही बोलायचं आहे, कारण तिथं आहे ना मला सांगितलेलं असतं चुकीचं बोलायचं नाही, नाही हे करायचं नाही, तळतळ करायचं. पण अशा बायका आहेत ना, हा मी लय ठरवलं होतं की मला बोलायचंच नाही, पण ते सकाळी व्हिडिओ आला ना पुढं माझं, मी खूप खूप इग्नोर करायचा प्रयत्न केला, पण नाही. अशा बायका सुधरूच देणार नाही. अशा बायका आहे ना नाहीच, त्या नीच बायकांना त्या त्यांना ही बा हीच भाषा कळती. मी घाणं बोलते ना त्याचं कारण या बायका या बायका सुधरत नाही. हा, ह्या सुधारणारच नाही. नाही शीतलताई, किती माणसांनी जाऊ द्यावं मला सांगा ना, किती माणसांनी जाऊ द्यावं? तुम्ही बघत असाल मी तिचं नाव घेतलं का? मी घेतलंय का तिचं नाव परत? किती दिवस झाले ना मी तिचंच काय, मी सोशल मीडियावरच नव्हती, पण मी बघितलं. ही म्हणती मी बघितलंय. तुझ्या पोरांची शपथ घेऊन सांग मी घाबरते. तुझे पोर आहे ना विदेशात शिकतात, शपथ घे तुझ्या पोरांची सांग की मी घाबरते म्हणून सांग. अगं भोसडा ताणे, मी कुणालाच घाबरत नाही ग. घाबरती तू फट्टू गांडीची, म्हणून हिच्या गांडीत घुसू का तिच्या घुसू का हिच्या घुसू का हिच्या घरात घुसू. आता सगळीकडे जा नाही, पहिलं हिचा स्टोरी सांगू द्या मला, मग मग हिचा वखर काढते चांगला. मग काय झालं, हिच्या बापाने ते लिहून घेतलं स्टॅम्प पेपरवर बरं का. ही काय एवढी हुशार आहे का? हिची दहावी झालेली होती. हा, हिला हिशोब पण येत नाही या लपतर तोंड्याचीला. हिला कोणाचं तरी ना दान भेटलेलं आहे. हा, हिच्या बापाने कोणाचं तरी ना ओढून घेतलेलं आहे. हा, कोणाचं तरी ओढून घेतलेलं आहे हिच्या बापाने. मला सांगा, त्या शिक्षकाला लहानाचं मोठं करायला त्याच्या आईवडिलांना त्रास झाला नसेल का हो? त्याच्या आईवडिलांना, आ त्याच्या आईवडिलांना काही त्रास झाला नसेल का मला सांगा ना? त्याच्या आईवडिलांना काही कष्ट झाले असतील का नसतील? अक्षरशः त्याच्या तो ऑन ड्युटी झालेला होता, त्याच्या याचे जे पैसे आलेत का ते सुद्धा हिने घेतले. ऑन ड्युटी एक्सपायर झालेला होता, जे काही शासकीय त्याला काय रक्कम भेटली ती सुद्धा हिने घेतली, त्याची नोकरी सुद्धा हिने घेतली, त्याची शेती सुद्धा हिने घेतली. अक्षरशः शेतीसाठी हिने केस लावली. हिला हिच्या बापाला कोणी सल्ला दिला तर म्हणजे घेऊन घेऊन काय घ्यावं एखाद्या नोकरी घेतली होती ना तू बास ना, शेती घेतली त्याच्या वाट्याची, घर घेतलं त्याच्या वाट्याचं, घर सुद्धा, विचार करा, घर सुद्धा फक्त साखरपुडा झालेला होता हिचा. आणि ही मला बोलतीये, मला अवकात आहे का तुझी? अगं मी माझ्या आईनी लग्नात मध्ये केलेला खर्च तो पण एका वर्षात रिटर्न दिला होता. संगीता वानखेडे लय वेगळ्या विचाराची बाई आहे, तू कुठं तिची ना नादी लागायला चालली भिकार चोट? अं कुठं तिचं नाव घेऊन आहे ना तुझ्या व्ह्यूजसाठी तिचं नाव घेतीये. तुझी लायकी आहे का ग? तुझी लायकी आहे माझं नाव तू घ्यावं? लाज आहे तुला? लाज आहे तुला? आ ज्या वेळेला तू हे सगळं यूट्यूबची घाण आहे ना डोक्यात भरायची ना, मी मला फोन करायची, मी काय सांगायचं तुला? इग्नोर कर, इग्नोर कर, लक्ष देऊ नको. अगं तुला पंधरा पंधरा मिनिट अर्धा अर्धा तास माझ्याशी ना डोकं लावायची, मला कंटाळा येत होता, पण मला वाटायचं जाऊ दे कुणीतरी डिप्रेशनमध्ये, स्वतः पण डिप्रेशनमध्ये जात होती आणि मला पण घालत होती. काय सांगायची मी तुला, झोप अगं. पण नाही, तू रात्रभर चालत असते, कोण काय बोलतं. आणि बारा वाजू दे, साडेबारा वाजू दे, एक वाजू, अगं ती बघ ना नाशिकची म्हातारी अशी म्हणती, अगं ती बघ ना, तुला कामच नाही ग काय. मी कधीच कुणाला फोन करत नसते, मी कधीही कुणालाही फोन करत नसते.
मला नाही आवडलं ना, हा ज्या ज्या माझ्या संपर्कात होत्या त्या सगळ्या सांगतील. मी कधी कुणाची उलीमाली करत नसते. मला आवडत नाही. ती अशी म्हणली, ही अशी म्हणली, नाही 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 नाही, ते तुमचं तुम्हीच, तुम्हाला लक लागते, तुम्हाला फार आवडतं गॉसिप करायला, त्याच्यावर बोलायला, त्याच्यावर चर्चा करायला, कारण तुमच्यात निगेटिव्हिटीच भरलेली आहे, माझ्यात नाही आहे. मला आवडतच नाही, कारण आपण जे करतोय ना ते आपल्यासोबत पण घडत असतं, जे आपण बोलतोय ना ते आपल्यावर पण उलटत असतं. हां, तू आहे ना संजय, ते ब्रह्मकुमारी जे ना शिवानी दिदी, त्यांना सर्च कर, तुला इतकी गरज आहे त्यांच्या व्याख्यानाची. तुला माझा सल्ला या, तू त्यांना आहे ना सर्च कर आणि त्यांना ऐक, क्वाड कानात टाकून ऐकत जा. तुला इतकी मेडिटेशनची गरज आहे ना, नाहीतर तू वेडी होणार आहे काही दिवसानंतर. माझे शब्द लिहून घे, तू शंभर टक्के वेडी होणार आहे, लक्षात घे. पैसा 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 करू करू वेडी होणार आहे आणि तुझ्याकडे कुणीही बघणार नाही. कारण आत्ताच तू म्हणती माझं बारकं पोरगं लय ग बाप लागतो त्याला, लय ग बापाच्यावर, लय ग त्याची भीतीच वाटते ग मला. ती कशामुळं माहिती का? तुझे कर्म तुला माहिती आहे चांगले नाहीये. कर्म चांगले कर, कर्म तुझे इतके वाईट आहे ना संजय, कर्म चांगले कर ग. ज्याच्या घरात जाती त्याच्या ताटात मध्ये हागून येती, सवय सोडून दे ग ही स्वतः. बरं तिथंच नाही थांबली तू, तुझं ते लफडं, त्याच्यासोबत पण तुझं लग्न झालं नाही, ते आता कोल्हापुरातच आहे तू म्हणली, त्याच्यामुळे तुझ्या नवऱ्याचे आणि तुझे पण भांडणं झालेले आहेत, बरोबर ना? हे तू त्याच्याकडून काय ते तुझ्या त्या तो जो मेलेला आहे ना त्याचे काय पैसे आलेले वाटतं अजून काही भेटायचे तुला, तेव्हा तू त्या तुझ्या बापाने त्याला पैसे दिले होते ते काय केस लढायला किंवा काय काहीतरी होता तो विषय. मला ना इंटरेस्ट नसतो का अशा गोष्टींमध्ये, त्यामुळे मी मन लावून ऐकत नाही, मला काही घेणंच नसतं. तुमच्यासारखी ना मी कळनखरी बाई नाहीये, मला कळ लागत नाही, तुम्हाला कळी पाहिजेत असतात, त्याच्यामुळं उकरत राहता उकरत राहता, कुठं सापडन का कुठं सापडन का, कुणी हागन का, आम्ही खाईन का, तुम्ही गोवावरच आहे दुसऱ्याच्या बास. आणि तू तर आहेच आहे. आता तू त्या काजल पुणेकरकडे गेली होती, तुझ्या तोंडाने सांगितलं होतं, मला तर काही माहित नव्हतं की त्या काजलनी मला दोन तीन ड्रेस घेतले, तर तू फक्त गु पाहिजे तुला खायला बास, तुला फक्त लोकाचा गु लागतो खायला बास. त्या माधुरी पाटीलने तुला पैसे दिले नाहीत म्हणून तू तिच्या पण विरोधात गेली, तू पैसे मागितले ती पैसे दिले नाही तुला म्हणून तिच्या पण विरोधात गेली. ठीक आहे, संगीता वानखेडेच्या घरी आली, संगीता वानखेडे भरपूर दिलं, पण मला आता लक्षात आलं की तुला काय पाहिजे होतं आणखीन, ते आणखीन तुला काय पाहिजे होतं. हिचं म्हणणं होतं की तुझ्या घरातल्या ज्या साड्या आहेत ना त्या आणखीन मला दे. स्वामी शपथ माझ्या लेकींची म्हणणं होतं की साड्या घालत असते, हो मी दुसऱ्यासाठी नाही घेतल्या, कुणाच्या घरात देव आहे नको पण बर ज्याच्या आयुष्यात जाशील ना तू दलिंद्रीच लागेल त्याला. हा, इतकी दळभद्री बाई. त्याच्यामुळं माझ्या माझ्यावर बोलताना आहे ना हजार वेळा विचार करून बोल. हा, संगीता वानखेडेची खुली किताब आहे, तिने कुणाचं खाल्लं नाही ग, कुणाचं खाणार नाही, मला पचतही नाही फुकटचं, अजिबात नाही. हा, मला जर कुठं काही सापडलं ना, मी ती देवाच्या पेटीत दान टाकत असते ना, तर कुणा गरीबाला देत असते, मी ते घरी पण घरापर्यंत पण आणत नाही. तर फुकट दिलेलं तर लय लांबची गोष्ट, फुकटचं तर मी घेतच नसती, कळलं ना? हा, दलिंदर बाई, त्याच्यामुळं माझ्यावर नको बोलू ग भिकार चोट. तुझं खा ना तू, तुला नोकरी चांगली सोन्यासारखी. हां, तुझ्यासारखा मी खोटेपणा नाही करत आहे. माझ्या घरी आली तू त्या साहेबाला फोन करत होती, माझ्या सह्या करा खोट्या सो खोट्या. अगं किती खोटेपणा भरलेला आहे ग संजय तुझ्यात, किती एक तरी गुण तुझ्या चांगला आहे का मला सांग, एक गुण आहे का सांगण्यासारखा? ही माझ्या घरी आलेली चार दिवस आणि चार दिवस ही त्या साहेबाला फोन करत होती, माझ्या सह्या केल्या का, सही केली का माझी, सही केला हो ना माझी. एक जर मी लेटर दिलं तर तुझ्या जुन्या ठिकाणी की ही या दिवशी माझ्या घरी होती चार दिवस, हे या या तारखेला आहे ना, हिच्या बघा सह्या आहे की नाही तिथं. काय होईल संजय, ज्या माणसाने सह्या केल्या ना तो पण निघेल कामाहून आणि तू पण निघशील. तुला इतकं सोपं वाटतं का, इतकं सोपं वाटतं का ह्या सगळ्या गोष्टी? एक जर लेटर दिलं मी तर काय होईल त्या तालुक्याच्या ठिकाणी? हो घेतले ना भीमकन्या काजलताई, घेतले घेतले. आणि तेच पैसे आहे ना, तिचं काय म्हणणं होतं माहिती का? हा, तिला एक ते पण तिचं म्हणणं होतं मी तिच्याकडून बोलायचं, पिलीचा विरोध करायचा, म्हणजे हिने पिलू पिलीकून पैसे खाल्ले माझ्या नावावर. आणि हिचं म्हणणं होतं की मी हिच्याकडून बोलायचं होतं. ही द पैसे खाणारी ही उघड उघड आहे सगळं, उघड उघड आहे सगळं. आणि किती माणसाने खोटेपणा करावा ना, आपली चोरी लपवण्यासाठी दुसऱ्यावर काहीतरी शिंतोडे ओढवावे. लाज वाटते का ग तुला आता? आता सगळ्यांकडे हिंडून झालं, आता ती तेवढी करिश्मी राहिलेली आहे, आता तिच्या घरी जायचं तुला? त्या काजलकून कपडे घेतले, तिच्या घरी राहिली, हिंडली फिरली, आ माझ्याकडे आली, माझ्याकडून घेतलं. आणखी काय कुणाकडे गेली असन? आणखी ती कोण पाटील होती कोल्हापूरची, तिच्या घरी गेली, तिनं नाही तुला साडी घेतली म्हणून तिच्या विरोधात गेली, म्हणून मला म्हटली ती आणखी आणखी तिच्याशी बोलू नको, तिला ब्लॉक कर. आणखी कोण्या बाईला म्हणली तिला ब्लॉक कर, बोलू नको तिच्याशी. परत तिलाच सांगते वेग वेगळंच आम्ही काहीतरी बोललो, आम्ही त्या बाईला ओळखतही नाही त्या पाटीलला, आम्ही का बोलू तिच्याबद्दल? मी तरी का बोलेल, मी तर तिला ओळखतही नाही, काय संबंधही नाही माझा तिच्याशी. इतकी तर चाबरट आणि एक नंबर दळभद्री बाई तू, माणसं खाणारी, कळलं ना? माणसं खाणारी बाई तू. हा, सोन्यासारखे पोरं आहेत तुला, सोन्यासारखा नवरा आहे तुला, सोन्यासारखा संसार आहे तुला, पण नाही तुला गुच चिवडायचा, दुसऱ्याचा चिवडायचाच, आणि एकदा एकदा चार चार जण चढवून घ्यायचे. एक नंबरची दळभद्री आणि दलिंदर बाई आहे तू. माझा इतका चांगला दिवस होता ना आजचा, मी ते मेडिटेशनला गेले होते ना, इतकं छान. पण नाही, अशा ज्या असतात ना दळभद्र्या, त्या माणसाला खरंच नाही सुधरू देते.
बघा ना किती गोड बोलत होती तेव्हा, किती गोड गोड बोलत होती. म्हणजे एखाद्याचा गु खायचा असला की त्याला गोड बोलायचं. हा सांगा ना तुम्ही मला. भिकार चोट बाई, हिच्या घरी गेले तर म्हणती मी कपडे पण मी माझ्या घरात मशीन आहे, मी तुझे कपडे का धू हातानी? मी तुला म्हटलं टाक मशीनमध्ये, तुझ्या गांडी लावू. बरं धुतले तर काय माझ्यावर उपकार केले, तू तुझे कपडे धुतले, माझे थोडी धुवा धुवायला लावली. मी काय बोलती अगं? हा म्हणे मी उपाशी राहिली तिच्या घरी. बाई सांगा आता ही तर काय काढावं खाल्ले खाल्लेलं हिचं काय काढावं, काय काय काढावं सांगा. हा काय बोलावं हिला? तू तेवढ्याच आली, तुला लाज नाही का गं असं बोलायला लागली तू या सगळ्याची? तुला लाज नाही वाटत आहे? आपण काय बोलतो काय करतो याची तुला लाज नावाचा शब्दच नाही तुझ्यातमध्ये ना. इतकी लाज विकली. अरे ज्याने मेलेल्या माणसाचं खाल्लं त्याला काय लाज असणार आहे सांगा ना तुम्ही. माणूस गिळलाय तू अख्खा, तुला काय लाज असणार आहे? तुला काय लाज असणार आहे सांग ना. घरा एक ते एक पाय तुला, दारात एक पाय तुला, ऑफिसला एक पाय तुला, चहा प्यायला ऑफिसला पण जायला एक पाय तुला, आणि दुसऱ्यांवर शिंतोडे उडवती होय का? नवरा आहे ना सोन्यासारखा, दलिंदर बाई, भिकार चोट. माझं नाव घे फक्त तू परत आता. हा तोपर्यंत ते मेडिटेशन पण आहे ना सोडून देणार मी तुला ना. तुला चुलीत घालणार बघ, भाजूनच काढणार तुला दलिंदर. मला माझं नाव नको घेऊ विनाकारण तू. हा नी बाई, ती संजी, ती संजी नावाची भिकार चोट माझ्या घरी आली होती, दळभद्री दलिंद्री लावून गेली मला, दलिंदर जाऊन याची पांढऱ्या पायाची. पांढऱ्या पायाची माणसं असतात माहिती ना, जुने लोक म्हणायचे तशी पांढऱ्या पायाची, ज्याच्या घरात जाती ना त्याला दलिंद्री लावून येते दळभद्रे. माझी विनंती सोशल मीडियाच्या लोकांना, अजिबात तिला दारात मध्ये घेऊ नका रे बाबा कुणी. दळभद्रीला जबरदस्ती घरात घुसती, जबरदस्ती कुणी नाही बोलवलं तरी घरात जाती त्यांच्या. हा जबरदस्ती, नीच बोड्याची भिकार चोट.